आपण आज चाललेलो कोरेगावच्या मैदानात. तर जाता जाता आपल्याला सप्तहिंद केसरी विठ्ठल नाना यांचा गोटा दिसला आणि आलोय आपण 5 मिनिटं गोट्यावर. या आपण गोटा बघू त्यांचा कसं काय नियोजन आहे. आणि हे बघा, मोठमोठ्या डाली आहेत. काय सांगताल, कसं काय एवढ्या एवढ्या डाली?
नाही आता एवढं सांगता येणार.
हा, पण डाली बिली आहेत.
आपलं सरजा.
हा हा
पहिल्या डाली.
पहिल्या डाली सगळ्या.
हा, सुंदर.
सुंदर त्यांच्या. नाना कुठं गेले?
ना आज मैदान होते.
मैदानावर.
हा.
आज तेजा होता तिथं पळायला.
हो, 2 नंबर केला. लोणंदला.
तेजा आणि वाळूंचा राजा.
वाळूंचा राजा.
लय दिवसांनी तेजा बाहेर आला.
नाही की चालू आता माग पण एक केला ना. चालूच आहे बैल.
बघा असं माग पण एक केला आणि आता आजच्या मैदान पण दोन केला. म्हणजे चांगलं स्पीड आहे.
दोन केला. कडन पळून गेला.
कोरेगावला. कडेने पळून गेला, हे महत्वाचं आहे. मग इकडे काय काढला नाही म्हणायचं आता कोरेगावसाठी?
कोरेगावसाठी नाही, बैल पळवायचा नव्हता, पायाला लागलं होतं.
हा, पायाला लागलेलं.
ते अचानक त्यांचं नियोजन झालं तर त्यांना नाही पण म्हणता येत नाही, ते जवळ संबंध आहेत ना त्यांचं पहिल्यापासून.
म्हणजे एक संबंध आहे आपलं म्हणायचं. आजचा पायरा झाला.
झाला.
पायरा पण चांगला झाला न, नियोजन पण सुंदर होतं आणि त्याचा आज गुलाल पण भेटला. आज गुलाल आणि लगेच उद्या कोरेगावचं मोठं मैदान.
हो.
नानांनी तयारी पण जोरदार केली असेल.
हो, उद्या भुंगाच फक्त आहे पळायला.
भुंगा डॉन आहे फक्त.
नाही.
चला आपण भुंगा डॉन बघू.
चार वेळा बसला ते मग.
मित्रांनो, भुंगा डॉन आहे इथं नानांच्या गोट्या भुंगा डॉनचं आगमन झाले. दादा, कधी कधी उतरलाय?
2 दिवस झाले की बैलाला.
2 दिवस उतरलाय. काय आराम बिराम आहे का आता इकडे?
हो, आरामच.
इकडे आल्यावर कसं काय त्याला नियोजन चालवायचं बिलवायचं, आपलं निवांत असतो?
हो, पोर असते ते सकाळ चालवून बिलवून आणतात त्याला.
चालून बिलून आणतात.
असते.
आणि खुराकचं कसं काय इकडे?
आहे त्यांचा.
नॉर्मलच आपला.
नॉर्मल.
नॉर्मलच खुराक आहे. उद्याचं काय नियोजन आहे?
उद्या आहे चांगलंच नियोजन.
मोठा पायरा बघाय भेटेल का आपल्याला?
आहे.
भुंगाडॉन आता बिनजोड गाजून आलाय तिकडे, बिनजोडलाच पळत होता आता.
हो, तीन फेऱ्याला पण पळतो.
पण आता मुंबईला होता ना मागे एवढ्या ह्याच्यात?
हो.
तिथं काय मोठमोठे बिनजोड झाले का?
हो.
झाले. आणि आता इकडं इकडं आलं तीन फेऱ्याचं मैदान गाजव हिंद केसरी कोरेगावचं.
हो.
काय सांगताल, कसं काय नियोजन असेल उद्या?
उद्या नियोजन आहे चांगलंच.
बघितलं का मैदान विदान गेलेलं का तिकडे?
हो, गेलतो की, फाटे बघून आलो.
फाटे बघून आल्या. चालते, चला. आज बघा भुंगा डॉन उतरलाय आज नानांच्या गोट्यावर. उद्याचं नियोजन मोठं आहे. निवांत बसलाय बघा, आराम करतोय. नाना काय बाहेर आहेत, मैदान आहेत पलीकडं. आता एक लोणंदचं मैदान झालं, तिथं तेजाला घेऊन गेल्यात आणि तेजा तिथं पण द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय. कंटिन्यू गुलाला त्याचे. थोडीशी दुखापत आहे, त्यामुळे आपल्याला उद्या कोरेगावला दिसायचं नाही. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला उद्यासाठी.
हा, धन्यवाद.
धन्यवाद.